उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघातील माझ्या मतदार बंधू भगिनींना मी विनंती करतो की माझा दोन हजार एकोणीसमधला एक व्हिडिओ आहे की ज्या व्हिडिओमध्ये मी संजय बनसोडे साहेबाबद्दल बोललेलं आणि राष्ट्रवादीच्या विरोधात बोललेला एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. खरं तर दोन हजार एकोणीसला आमची बनसोडे साहेबाच्या पक्षाची, अजितदादाच्या पक्षाची युती नव्हती, आम्ही त्यांच्या विरोधात होतो आणि आमचे त्या काळातले दोन हजार एकोणीसशे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अनिल कांबळे होते आणि अनिल कांबळेबद्दल बोलत असताना आमच्या तोंडातून साहजिकच आहे की राष्ट्रवादीच्या विरोधात बोलणं, संजय बनसोडे साहेबाच्या विरोधात बोलणं हे होतं. का तर आमची ती युती त्या काळात नव्हती. पण त्याच्यानंतर अडीच वर्षानंतर राष्ट्रवादी, शिवसेना यांची आमच्या भारतीय जनता पक्षाबरोबर युती झाली आणि इथले सिटिंग एम एल ए असल्यामुळं साहजिकच ही जागा संजय बनसोडे साहेबांना गेली. आणि मग आमच्या पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब, आमच्या पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी आम्हाला फोन केले आणि मी प्रत्यक्ष जाऊन त्यांना भेटल्यानंतर त्यांनी सांगितले की आपली त्यांची युती आहे आणि युतीमध्ये बनसोडे साहेबाचा तुम्ही प्रचार करा आणि त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करा. मी त्यांच्या आदेशाचं पालन करत आहे, पक्षाच्या पा आदेशाचं पालन करत आहे. आमचा युतीचा धर्म आहे आणि म्हणून आम्ही संजय बनसोडे साहेबासमोर आज वीस दिवस झालं काम करत आहोत. म्हणून लोक मतदारामध्ये कन्फ्यूज होण्यासाठी हा जुना व्हिडिओ कोणीतरी व्हायरल करत आहे. आपण त्या व्हिडिओचं न ऐकता आज मी वीस दिवसापासून मतदारसंघात संजय बनसोडे साहेबावर फिरत आहे, त्यांना निवडून देण्याचं आवाहन करत आहे आणि म्हणून मी आपणाला विनंती करतो की माझा दोन हजार एकोणीसमधला व्हिडिओ आपण ग्राह्य धरू नये. आज आमच्या पक्षाची तिन्ही पक्षाची युती आहे आणि आमच्या युतीचे उमेदवार संजय बनसोडे साहेब आहेत आणि आपण त्यांच्या घड्याळ या चिन्हावर बटन दाबून त्यांना विजयी करावं अशी मी मतदार बंधू भगिनींना विनंती करतो.